सटाणा तालुक्यातील ग्रामीण भागातून वाढत्या प्रमाणात बेकायदेशीर मजूर वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कडक कारवाई करण्यात यावी. शेतीकामासाठी विविध ठिकाणांहून सटाणा तालुक्यात व इतरत्र ठिकाणी मोठ्या प्रमाणात मजूर प्रवासी खाजगी वाहनातून बेशिस्तपणे वाहतूक केली जात असून अपघाताचे प्रमाण वाढले आहे. बेशिस्त मानवी मजूर प्रवासी भरले जातात. बऱ्याच वेळा ही वाहने मुदतबाह्य झाल्याचे आढळून येतात. अशा वाहनांचा अपघात झाला तर मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याचे चिन्ह दिसून येते. हा प्रकार थांबवण्यासाठी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना भारत यांच्या वतीने सटाणा तालुक्यातील जायखेडा पोलीस स्टेशनला विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. बेशिस्त मानवी प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांवर, मालकांवर कडक कारवाई करण्यात यावी. बेकायदेशीर वाहने त्वरित जप्त करावी. हा प्रकार रोखण्यासाठी विशेष मोहीम हाती घ्यावी. स्थानिक ग्रामपंचायतीसोबत समन्वय साधून जनजागृती करण्यात यावी. अशा विविध मागण्यांचे निवेदन आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे पदाधिकारी किरण विठ्ठल जाधव, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष व संदीप गांगुर्डे, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष यांच्या वतीने जायखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले. यावेळी संघटनेचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.